मुंबईची तुंबई न होण्यासाठी पालिका आता सतर्क झाली आहे. बॉक्स ड्रेनचे मजबूतीकरण करणार आहे. महापालिकेकडून आता हा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबईची तुंबई न होण्यासाठी पालिका सतर्क झालेली आहे. या ठिकाणी बॉक्स ड्रेनचे मजबूतीकरण करण्यात येणारे महापालिकेकडून या संदर्भात निर्णय घेण्यात आलाय. मुंबईत दरवर्षी जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यात पाऊस होतो. 26 जुलैचा फटका मुंबई शहराला बसल्यानंतर पाण्याचा निचरा जलद गतीने होण्यासाठी पालिकेने अनेक उपाययोजना केल्या आहेत. मात्र तरीही मुंबईतील सखल भागांमध्ये पाणी साचताना पाहायला मिळते. पाणी साचण्याचे प्रमाण अधिक आहे. मुंबईत पावसाचे पाणी तुंबू नये यासाठी अंधेरी, जोगेश्वरी, वांद्रे येथील बॉक्स ड्रेनचे मजबूतीकरण करण्यात येणार आहे. तर बोरिवली स्थानक परिसरात बॉक्स ड्रेनचे काम हाती घेण्यात येणार आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, आपण दरवर्षी पाहतो की सखल भागांमध्ये, मुंबईतल्या सखल भागांमध्ये पाणी साचतं आणि आता पालिका सतर्क झालेली आहे. पालिका नेहमी काही ना काहीतरी उपाययोजना करतात, मात्र ही उपाययोजना खरं तर महत्त्वाची मानली जाते.
नक्कीच नीलम, सध्या महानगरपालिकेवर प्रशासकीय कारभार आहे तो चालतोय आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डीप क्लीन आणि नाली सफाईची पाहणी मोहीम अशा अंतर्गत सर्वच मुंबई शहरातील सर्व भागांमध्ये पाहणी दौरे चालू होते आणि त्यानंतर मुंबई पाणी पावसात जो साचतंय जे सकल भागांमध्ये, त्या संदर्भातही आता बीएमसीने हे पाऊल उचललंय. त्यांनी या संदर्भात जे बॉक्स ड्रेन आहेत त्याचं मजबूतीकरण करण्याचा निर्णय घेतलाय आणि मुंबईतील सकल भागात म्हणजे अंधेरी पूर्व असेल, जोगेश्वरी असेल, वांद्रे असेल, बोरिवली असेल, या सर्व विभागात जे मजबूतीकरण आहे बॉक्स ड्रेन त्याचं करण्यात येणार आहे. कारण मुंबई जून, जुलै, ऑगस्ट या सप्टेंबर या महिन्यात त्यांना पाऊस प्रचंड पडतो आणि मुंबईतील सकल भागात पाणी साचून मुंबईकरांना त्रास होऊ नये यासाठी या मजबूतीकरणाची दखल घेतली जाणार आहे. कारण 26 जुलै नंतर मुंबईत असा फटका परत होऊ नये म्हणून या सगळ्या संदर्भात जे ते मजबूतीकरण केले जाणार आहे. नीलम,
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.